नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सीमा तुमचे Saraswati Gurukul चॅनलवरती स्वागत करत आहे. तर आज आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त एक 10 ओळींचं भाषण बघणार आहोत. अत्यंत सोपं आणि सुंदर असं हे भाषण आहे. याची जर तुम्ही तयारी केली तर तुमचं भाषण नक्कीच सगळ्यांपेक्षा वेगळं आणि प्रभावी होईल. तर चला तर मग सुरुवात करूया. यातील पहिलं वाक्य आहे, सर्वांना माझा नमस्कार. दुसरं वाक्य, माझे नाव नलिनी आहे. तिसरं वाक्य, आज 19 फेब्रुवारी. आपण छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करीत आहोत. चौथं वाक्य, सर्वप्रथम शिवजयंतीच्या सर्वांना शुभेच्छा. पाचवं वाक्य, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. सहावं वाक्य आहे, त्यांच्या आईचे नाव जिजामाता व वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले होते. सातवं वाक्य, त्यांनी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. आठवं वाक्य, त्यांनी रयतेसाठी अनेक कल्याणकारी योजना आखल्या.
नववं वाक्य आहे, ते एक आदर्श राजा होते. आणि शेवटचं म्हणजेच दहावं वाक्य आहे, अखेर 3 एप्रिल 1680 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांनी अखेरचा श्वास घेतला. अशा या आदर्श राजास माझे कोटी कोटी प्रणाम. तर अशा प्रकारचं हे सुंदर आणि सुटसुटीत असं हे भाषण आहे. तर आपल्या चॅनलवरती सर्व विषयांच्या स्वाध्यायाचे व्हिडिओ अपलोड झालेले आहेत. त्याचबरोबर विविध विषयांची भाषणे, निबंध लेखन, पत्रलेखन यांचे देखील व्हिडिओ चॅनलवरती अवेलेबल आहेत, तेही तुम्ही चेक करा, तेही तुम्हाला नक्कीच आवडतील. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.